नमस्कार. आज आम्ही प्रभाग क्रमांक सात इथे या अ, देवळाकडे नारळ फोडून प्रचाराचा प्रचाराची सुरुवात करत आहोत. खरं तर आम्ही सावंतवाडी शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन अ, प्रचार करायला बाहेर पडलेलो आहोत. तर नागरिकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत अशी अपेक्षा आहे आणि आपली सुज्ञ जनता आता बदल घडवेलच, त्याबद्दल वाद नाही. सर्वप्रथम अ, ज्या ज्या गल्लीत आता आम्ही फिरतो तिथे ड्रेनेजचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी पुरवठ्याचा मुद्दा आहे. घन कचरा आणि जे कामगार आपले कचरा बाबू आहेत त्यांच्या पी एफचा विषय आहे. हे स्थानिक लेवलवरचे मुद्दे घेऊन अ, आम्ही सध्या ह्या राजकारणात उतरलेलो आहोत जनतेची सेवा करण्यासाठी. त्यावेळी सावंतवाडीची जनता आम्हाला साथ देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.